हो ऐका ना, अहो मला साडी घ्यायची.
हा. ए, साडी बिडी काय नाही, दररोज साडी घ्यायची काय तुला?
अहो अहो, नागपंचमी साडी लागती मला.
अरे दररोज सणाला साडी लागते तुला.
अहो दर सणाला कशाला, नागपंचमीला साडी घ्यायची, पुढच्या सणाला नाही म्हणणार मी.
बरं बरं बरं.
अहो ऐका ना, इथं शुभांजली टेक्सटाईल झालंय बघा की, एका समोरच आहे.
हा.
अहो तिथं म्हणतात लय स्वस्त साड्या भेटत्यात.
परत काय?
हा.
अरे पण तुला दररोज सणाला साडी लागते खुशी.
अहो फक्त पाचशेची, जास्त कुठे घेणार आहे मी. एकदा बघून तर येऊ. लेडीज शॉपी पण आहे, मस्त मस्त खेळणी मुलांसाठी, परत पायातले गळ्यातले नथा पिता सगळं भेटतंय तिथं.
होय, चल जाऊ मग.
हा चला एकदा बघून तर येऊ का नाही?
हा.
म्हणजे तेवढा बोर्ड भारी लावलाय म्हणल्यावर भारीच असं ना हो?
बोर्डापाशी काय असतंय? लय मागायचं काय काढणार बरं का. नाही दुकान बघून तू घालशील पाचशेला, लावशील दोन हजार चुना.
हा पण
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हे आमच्या बायकोला आपलं साडी दाखव.
साडी दाखवते, सर्व दाखवते तुम्हाला. इथे फक्त लेडीजचं स्पेशल सर्व काही मिळतं. हो सर.
होय, आणि माणसाचं नाही काय?
नाही नाही, जेंट्सचं आपण नाही काय ठेवत, फक्त परफ्यूम वगैरे जेंट्सचं आणि फेस वॉश, स्किन केअर फक्त बॉईजचं ठेवतो आपण. आणि लेडीजचं सर्व काही इथंच मिळणार तुम्हाला.
मग ते मला गळ्यातलं दाखवा ना अगोदर. अं, ग- गळ्यातलं घ्यायचंय पंचमीला गळ्यातलं.
पंचमीची तर एकदम बेस्ट ऑफर
आता साडी घ्यायची म्हणली की नाही आता.
अहो पंचमीसाठी स्पेशल आले त्यांच्याकडे, ऐका की जरा त्यांच्या ऑफर.
होय,
ऑफर आहेत आपल्यावर. पंचमीसाठी स्पेशल ऑफर आहे. त्या साडीवर तुम्हाला प्रत्येक साडीवर डिस्काउंट करून देणार आणि हो, डिस्काउंट करून देणार तुम्हाला.
डिस्काउंट आहे ना? हा मग मग
आणि एकदम तुमचे पॉकेट फ्री तुम्हाला सगळं भेटणार, म्हणजे तुम्हाला बजेट फ्री भेटणार, म्हणजे तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला सर्व काही भेटणार इथे.
बर
हो, तर तुम्हाला आधी मी सगळं आमच्याकडे असलेलं मटेरियल दाखवते, त्यानंतर मग तुम्ही तुम्हाला चूज करा तुम्हाला काय काय घ्यायचंय.
हा
ओके.
बर, पण लय नको हे, लय न- लय गाडी मग.
हो, तुम्हाला आता
बर
नाही, ज्यांनी कि त्यांनी कितीही काढलं ना तरी तुम तुम्हाला परवडणार असंच येणार आपलं.
दाखवा मग, जाऊ दे.
हो चालेल.
काय एकदाच मागून मागून काय माहित बायकोनी.
ते
ही चल, तुला काय घ्यायची ते.
मेकअप किट.
वा, हा हे छान आहे ना, हे घ्यायचं आहे मला.
अरे तू बघ आधी नुसतं, लगेच घ्यायचं नको करू.
हे बघा, एवढे त्याच्यात व्हरायटी आहे एकदम तुम्हाला पॉकेट फ्री आहे. हे बघा, बजेट एकदम छान. तुम्हाला हे घ्यायची काय गरजच लागणार नाही, एवढे सेपरेट सेपरेट. हे बघा, एकातच eyeshadow palette plus highlighter, compact, हे ब्लशर आहे, लिपस्टिक आहे, त्याचा ब्रश आहे आणि थोडंसं हे हो सर्व सर्व
तुझी लिपस्टिक पण याच्यातच आहे काय? काय नाही, मस्त आहे मग.
छान आहे आणि आजचा पण किती मोठा आहे, मी पण दिसेन याच्यात.
लिपस्टिक पण. हा हो,
हा मस्त आहे.
अरे मग बावाटा दिसायसाठीच आहे ती मग.
हा का? हा, हा. हे हे काय आहे? हे दोन डोळे आहेत का?
अहो ते highlighter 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 eyebrow pencil.
highlighter आहे ती.
आणि तुम्हाला जर लिपस्टिकचा म्हणजे तुम्हाला नॅचरल शेड पाहिजे असेल लिप्सचा तर ते तुम्हाला एकदम छान आहे.
हा कितीला आहे हे?
ते फक्त पंधरा रुपये.
हा हा हे पण घ्यायचं मग मला.
हा एकदम छान नेल पॉलिश फक्त चाळीस रुपयाला.
चाळीस रुपये.
दहा रुपये.
हा हे दहा रुपयाची.
हा असं दाखवा जरा स्वस्त मस्त.
सत्तर रुपये फक्त तुम्हाला
चला तुम्ही.
एवढं नको.
पन्नास रुपयाला देईल.
ही स- ही सत्तर वाली एक पॅक करा. है ना?
हा चालेल.
नाही.
नाही ती जरा मोठी आहे ना ती, मग दरवेळेस वापरता येईल मला.
हे बघा, हे तुम्हाला टॉप्स तुम्हाला यूज करायला रेग्युलर यूजचे फक्त
हा
ही काय आहे?
आणि फक्त दहा रुपये. हे बघा, भरपूर व्हरायटी आहेत.
काय म्हटली इथं?
असली कसली कानातली ती?
हा हे पण छान आहे का?
झुमका एकदम छान झुमका आहे, लाईट वेट.
हे कितीच आहे?
हे फक्त पंचवीस रुपये.
हा
त्यातून तुम्हाला वीस वीस रुपयालाच नाही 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 पंचवीस रुपयाला एक जोडी.
म्हणजे पंचवीस रुपयाला आहे पाकिट का? जोडी होय.
हा हे हायलायटर बघा,
हा. नाही एवढं महागाचं नाही वापरीत आम्ही.
फाउंडेशन वगैरे तुम्हाला सगळं भेटेल, क्रीम बेस मध्ये भेटेल तुम्हाला.
एडीएस आहे हे.
हो एडीएस आहे, फिट फिटमीचा सुद्धा आहे.
हो
तुला इंग्लिश वाचते ती काय?
अं, म्हणजे थोडीफार येते हो, तेवढे प्रोडक्टचे नाव माहिती मला फक्त. लावा लागते.
आजकाल लेडीज सगळ्याच फक्त प्रोडक्टचे नाव माहिती असतात. हे फक्त बघा तुम्ही आधी. आधी गोटा चांदी, तुम्हाला गोटा चांदी पाहिजे एकदम.
गोटा चांदी म्हणजे
गोटा चांदी म्हणजे चांदीचे कॉपी.
कॉफी.
म्हणजे कलर जात नाही त्याचा,
कलर नाही जाणार काय नाही, सहा महिने तुम्हाला गॅरंटी भेटते.
वाव
गॅरंटी होय.
गॅरंटी देणार.
आणि सहा महिन्यात गेल्यावर?
सहा मी तुम्हाला चेंज करून देणार.
सहा महिन्यात का?
हो.
हा मग हीच घे.
ही छान आहे हाय ना?
कशाला त्या सोनारावाल्यांना पाहिजे ती काय माहिती.
बाळाचं सुद्धा आपल्याकडे पैंजण आहे. तुमच्याकडे बाळ असेल तर त्यांना सुद्धा घेऊन जाऊ शकता.
हा
एकदम छान वाटतं. हे बघा ब्रॉड डिझाईन आहे. ब्रॉड डिझाईन पण एवढी सुंदर सुंदर डिझाईन आहे त्याच्यात.
हा, नाजूक अशी नाजूक डिझाईन आहे का? मला नाजूक आवडतात, लई मोठ्याला नाही आवडत.
नाजूक भरपूर डिझाईन आहे.
अरे मोठेच घे, ते पाय मोठे.
नाजूक मोठे चांगले आवडतात हो.
हे बघा,
हा हो का, ही एक छान आहे. ही ही घेऊ का? ही घेऊ, हीच घेते. ही राहू द्या.
तुम्ही कन्फ्युज होणार एवढ्या आकडा आपलं प्रोडक्ट आहे.
काय केवढ्याला ही?
ही तीनशे पंचवीस म्हणजे एकदम स्वस्त.
अरे वा स्वस्त आहे मग.
आणि हीच घ्यायला गेलं सोनारच्या दुकानात तर तीन हजार रुपये जाते माझे.
मग हीच द्या, हीच द्या एक. बरं झालं तुमचं दुकान बघितलंय.
अच्छा हे बघा एकदम छान छान अंगठी वीस रुपये फक्त.
अंगठी काय म्हणलं फुल पाखरू काय
हा पर पीस वीस रुपये. हे बघा हे मोठं बटाटे.
हा छान आहे.
ती कुठं पायाची हाताची.
आताची पंचवीस रुपयात फक्त. हो ही भारी, मी ही पण घेणार हा आणखी. ऐका ना, अजून काय ऑफर मध्ये दाखवा ना पटपट.
हे बघा हे अडीचशे रुपये.
हो का?
हे नको मला.
कसला बॉक्स आहे तो?
मंगळसूत्र दाखवा ना, एक काम करा.
हे बघा, तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर तुम्हाला ब्रेसलेट मध्ये ऑल इन
अं, ते नको आम्हाला ते.
अमेरिकन डायमंड आहे.
ते कोणाला पोरीला द्यायसाठी का?
मस्त आहे हे. पण अं, नको आम्हाला.
हा, मग नंतर येतो मग.
हा हा पोरींना द्यायचंय.
आ, नको नको आम्हाला नको ते.
नंतर येतात. हो का, नथ पण एकदम डिझाईन मध्ये प्रेस आहे, तर तुम्हाला घालायच्यात. मंगळसूत्र एकदम ऑफर मध्ये येतं, एकदम लाईट वेट सुद्धा येतं आणि एकदम ब्रॉड सुद्धा येतं, पोत सुद्धा येतं आपल्याकडं.
हा, हे मस्त आहे, हे घेते का?
आ, एकदम ट्रेंडिंगचे येतं, एकदम ट्रेंडिंगचे. अमेरिकन डायमंडचे सुद्धा येतं आणि गोल्ड मध्ये पण खूप येतं.
एवढं मोठं कशाला?
मग ही चांगलं वाटतं ना हे मोठ्याल्या मोठ्याल्या पाळ्या.
एवढं मोठं नसतंय.
बरं जाऊ दे.
तू नाजूक नाजूक पाहिजे.
हा का, जाऊ द्या.
मग
आपल्याकडे नेल कटंग वगैरे सगळं आपलं अं, साडी पिन तर एवढ्या व्हरायटीत ना आपल्याकडे, एवढ्या व्हरायटी साडी पिनाच्या.
हो,
हा, एक काम करा, एवढा कोण द्या अजून.
हा ठीक आहे, तुम्हाला मेहंदीचे कोण एवढ्या व्हरायटीत, मेहंदीच्या कोण मध्ये भरपूर आहे.
हा हा, मस्त आहे हा सगळंच. कानातले तर किती इथं.
मी काय म्हणतो, साडीच बघ ना तू, साडी बघा आणखी.
हा ऐक, अहो बांगड्या बघू दे की. मला बांगड्या लागते ना, हिरव्या बांगड्या घालायच्या त्याच्यात मध्ये असल्या बांगड्या.
पंचमीसाठी एकदम ऑफर मध्ये अडीचशे रुपयाला पूर्ण पॅकेट घेऊन जाऊ.
खरं काय, हे बी एक पॅक करा पटकन. अं, या बांगड्या कधी त्या?
अरे घेत्या ना, घेतलं ना तू.
एक सेट तुम्हाला देते.
आव थांबा ना.
अहो दे.
शंभर रुपयाचा.
हा, शंभर रुपयाचा एक सेट.
वाव, अहो इथे डोळा भरती
राखी पण भेटते, राखी पण व्हरायटी आपल्याकडे खूप राखी. बाकी तर क्लचर घेऊन जावं तुम्ही.
ही राखी आहे, छान आहे.
हो, हे बघा क्लचर तर एवढं सुंदर सुंदर.
हा टाका टाका ते पण.
अहो टाका.
हे कितीला आहे हो?
हे बघा, आपल्याकडे perfume, ladies perfume, gents perfume सगळं मिळेल तुम्हाला. एकदम स्वीट आणि हार्ट सुद्धा भेटणार आहे तुम्हाला, वाईब्स भेटणार आहे. तर लेडीजचं सगळं रोज भेटणार आहे. बेलाविटाचे बेलाविटाचे अख्खे परफ्यूम तुम्हाला पूर्ण पॅकेट तुम्हाला साडेपाचशे रुपयाचं भेटणार आहे.
हो, ते गुलाब छान आहे ना. बापरे.
स्किन केअर, स्किन रुटीन सगळं मी सांगणार सुद्धा आणि हे देणार सुद्धा. एवढं छान छान प्रोडक्ट येतं, एकदम ओरिजिनल आहे, आणि कसलाच साईड इफेक्ट नाही होणार. आणि आपल्याकडे
हो, ती कपलचं घड्याळ कितीला आहे हो?
ते कपलचं घड्याळ फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. आणि एवढं बघा सुंदर सुंदर अमेरिकन डायमंडचे वगैरे सगळे मोती वर्कचे, टेम्पलचे सगळे तुम्हाला अं, एकदम स्वस्त प्राइस मध्ये भेटणार आहे.
काय किती मध्ये आहे हे?
हे फक्त अडीचशे रुपये. आणि टेम्पलचं तुम्हाला सुद्धा अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे रेंज मध्ये भेटणार.
खरं काय? वाव,
चला तुम्हाला
साडी दाखवा आणि ते मिटवा लवकर. तुम्ही एवढं दाखवल्यावर तुम्हाला.
ही बघा साडेचारशेची साडी,
काय साडेचारशे फक्त?
हिरा पैठणी.
वाव,
ही पैठणी बघा एकदम ऑफर मध्ये लावलेली आहे.
हो की मस्त आहे.
हे बघा.
तो कलर आवडतो मला.
हा पण हिची प्राइस किती हो?
एकदम प्राइस फक्त सोळाशे रुपये आणि ह्याच्यातून तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट करून.
अहो इकडं आणा ना, हेच घ्या.
आणि हे पण कशासाठी तुम्हाला?
हा, म्हणजे ती अशी अं, ही नाही ना तुम्हाला ही
ह्या ट्रेंडिंगच्या साड्या.
अहो ती चांगली बाबा.
ही नका.
हे खडे पडतात काय?
ट्रेंडिंग नाही नाही, खडे पडणार नाही, काय नाही. आपण जेव्हा काढू ना तेव्हाच खडे पडणार, कारण आपण काढणार असतो ना त्यावेळेस पडणार.
अहो ही काढीन घरी बसल्या बसल्या.
अं, ही दोन पॅक करा.
काही शान नाही.
अजून आहे का चांगली?
हा ठीक आहे, चालेल तुम्हाला.
ऐ ऐ ऐ इकडं एकच साडी म्हणजे एकच
या.
अहो, कमी पैसे दे ना. अहो मग घेऊन द्या ना दोन तीन.
एकदम तुमच्या बजेटमध्ये एकदम बिल होणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला गिफ्ट सुद्धा मिळणार.
खरंच काय?
गिफ्ट तेवढं लक्षात राहू द्या.
गिफ्ट किती वर आहे आपल्याला?
अं, अडीच हजाराच्या पुढं, दोन हजाराच्या पुढं जसं आपण घेणार ना, हजारावर सुद्धा सुद्धा आपल्याला गिफ्ट देणार.
त्या पप्पाकडून पैसे मागून घ्यायचे, माझ्याकडे एवढे पैसे नाही.
अगं बसा, नागपंचमी तुमची तर करणार आहे, त्यांची तर नाही.
हे बघा, अल्फाईनचे गाऊन आहेत आपल्याकडे, एवढा व्हरायटी तर अजून स्टॉक अवेलेबल होणार आहे तुम्हाला.
हे काय आहे हो?
हे रेडीमेड ब्लाऊज दीडशे
खरं काय? ह्याच्यावर
ब्लाऊज रेडीमेड असते तो.
रुपयापासून, दीडशे रुपयांपासून, शंभर रुपयापासून आपल्याकडे ब्लाऊज होतो.
याच्यात नाही का? याच्यात ब्लाऊज नाही? याच्यात नाही का ब्लाऊज?
ह्याच्यावर मॅचिंग होईना असं दे ना, म्हणजे घालाय लगेच.
ह्याच्यावर मॅचिंग हो तुम्हाला देणार
याच्यात असं ना साडीमध्ये.
साडीमध्ये.
नको नको, ते शिवायला कुणाला टाइम आहे एवढा.
हे बघा,
हा काही चांगला आहे. कितीला येऊ?
अशी काळा ही गोल.
दोनशे रुपये.
फक्त अख्खा ब्लाऊज शिवलेला आणि ते इतकं वर्क मध्ये दोनशे रुपयाला. हे पण घ्यायचंय मला.
हा घ्या. आणि पेटीकोट आपल्याकडे ऑफर प्राइस आहे फक्त शंभर रुपये.
काय मग हे हे पण एक घेतला. अजून काय आहे का?
अहो ही बाया दिसती घेतच राहील.
तुमच्याकडे कोणी म्हणजे असं नऊवारी घालतं का? नऊवारी पण आपल्या.
नाही, कोण नाही घालीत, कोण नाही घालीत, अरे कोण नाही घालीत.
आम- माझ्या आता सासू घालती ही एक घेतली बरं का. हा, हे कलर चांगला आहे ना.
हा ठीक आहे, चालेल. फक्त आणि फक्त साडेसातशे आणि तुम्हाला फक्त भेटणार आहे. तुम्ही आपले फॉलोअर्स आहेत, मला माहिती तुम्ही माझ्या इन्स्टाला फॉलो केले तर तुम्हाला सातशे
हा
तुम्ही फॉलो केलाय का?
रुपये <laughs> सातशे रुपयालाच देणार तुम्हाला.
त्याच्यामुळे मला इथं आणलंय तिने.
हे बघा, कॉटन तुमच्याकडे कोण जर घालत असेल तर नक्की त्यांना पण घेऊन या.
खरंच आहे. हो चालतंय.
एकदम ऑफर प्राइस मध्ये. हे बघा, साडेचारशेची हिरा पैठणी. ही पैठणी मनपसंत पैठणी तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आणि ह्याचं फॅब्रिक बघा, फर्स्ट कटणार नाही, काहीच नाही. आणि ह्याच्यावर ब्लाऊज पण एवढं वर्क मध्ये येतो ना, छान. बरोबर.
बस बस, लय झाले आता.
हा ऐका ना.
कॅटलॉग पीस हा तुमच्यावर छान दिसणार आहे कलर.
हा घ्या.
अहो तिच्यावर मी काय नाही.
हा, या पण अं, चांगली आहे, चांगली आहे.
पाचशेच रुपये. हे बघा, आपल्याकडं ना टू पीस आहे. हा टू पीस आहे. अं, ते वन पीस दिसतात का तुम्हाला? फक्त फक्त साडेतीनशे आणि तुमच्यासाठी तीनशेच रुपयाला
काय बोलतात, छान आहे.
वन पीस
आणि तो three piece
kurti three piece
अरे याच दुकान जाणार नाही आपण, परत येऊ.
नाही
हजारापासून आपल्याकडे थ्री पीस चालू होतात, म्हणजे नऊशे नव्याण्णव पासून आपल्याकडे थ्री पीस चालू होतात.
बापरे.
आणि हे बघा, तुमच्याकडे जर लहान बाळ वगैरे असेल तर एवढ्या सगळ्या खेळणी त्यांच्यासाठी रिमोट वरच्या आहेत, तर तुम्हाला पाहिजे त्या बजेटमध्ये भेटू शकतात.
हा
म्हणजे दोनशे पासून आपल्याकडे गाडी स्टार्ट होते, दोनशे पासून शंभर पासूनच आहे.
हा मस्त आहे.
आणि तुम्हाला अं, जर नाश्त्याला, ब्रेकफास्टला तुम्हाला जर अं, ते बाउल असतं, डिनर
डिनर सेट
डिनर सेट चांगलं म्हणतात दुकान.
सेट तुम्हाला सगळं इथेच भेटणार एकदम ऑफर प्राइस मध्ये.
मला वाटलं तू आडवी.
का तिथं दिसतोय का? का का
मी तोडीन तुमचं.
आई निघत नाही होती, काढा तेवढं. नाही ते जॉईंट असेल.
थांबा थांबा थांबा.
ती मला घ्यायचं आहे.
ही गुप्त आहे मॅडम काय
राहू द्या राहू द्या राहू द्या.
राहू दे, दुसरा असेल ना.
हे काय, एक मिनिट, डिनर सेट असेल पण मी तुम्हाला नंतर देते. डिनर सेट तुम्हाला जो पाहिजे तो काढून देते मी नेक्स्ट नेक्स्ट टाइम जरी आलात तर.
हा
आणि हे बघा ताजमहल, याच्यात लाइटिंग वेगवेगळ्या कलरची लागते, एकदम छान दिसतो.
ताजमहल.
हो, तुमच्या हॉलमध्ये किंवा तुमच्या कोणत्याही एरियामध्ये तुम्हाला लावायचं असेल, ऑफिसमध्ये लावायचं असेल तर एक नंबर दिसतो ते.
ताजमहल. हा का?
हो, आणि पर्स तुम्हाला दाखवते.
तुझं अजून पोट नाही भरली काय तू?
हा, ही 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 माझं अख्खं मेकअपचं सामान बसून तिच्यात.
हो, आणि ह्याचं
एवढं मोठं असतं काय ती?
हा,
ह्याचं हे फॅब्रिक बघा, अं, एकदम लेदर.
फॅब्रिक.
लेदर.
हो हो, छान आहे. एकदम शॉकिंग प्राइस आहे, फक्त आणि
हा,
वा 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 वा.
फक्त तीनशे रुपये.
काय?
तीनशे रुपये.
हा, ही
तुम्हाला कुठेच
आणि मग ते ठेवून द्या म्हणत.
नाही, ती ती कितीची वा?
टेडी साडेतीनशे, तुमच्यासाठी तीनशे.
ती कशाला आता? एवढा मोठा टियाडा आहे ना माझ्याकडे.
हा, हा. साडेतीनशे म्हणते ती, तीनशे रुपयाला देतात आपल्याला.
घ्या
घ्या.
चला.
परत तुला आणणार माझ्याकडून. चल.
आणि तुम्हाला बेडशीट एवढ्या ऑफर प्राइस भेट भेटणार. हे डबल बेडशीट आहे, हे तुमच्या बाळासाठी दुपटं, अं, बाळासाठी टॉवेल वगैरे सगळं भेटेल. अजून स्टॉक आपल्याला भेटेल ह्याच्यामधून, नॅपकिन भेटेल, बेडशीट भेटेल. अजून तुम्हाला हे अं, पायपुसणी, सॉरी सॉरी सॉरी, पायपुसणी एवढ्या आहेत.
खाली साडी बघा.
आणि ही पण पैठणी नेक्स्ट टाइम घेऊन जावा.
अहो बाद झाली ही, बाद झाली नाही नको. ही बाद झाली आता. ही परत यायची इच्छा ठेवा की आमची.
तुम्ही परत नक्की येणार. तुम्ही जर ह्याचं बिल केलं ना, तुम्ही नक्की येणार परत.
आ, ती घड्याळ घ्यायचं होतं ती.
कसं होईल? हा, ते पुढच्या वेळी घेऊ आपण. हे दुकान जाणार नाही कुठं, आपण परत येऊ पुढच्या महिन्यात.
हा
हे बघा मंगळसूत्र सेट एकदम छान.
हा, त्यातलं एक मंगळसूत्र टाकावं.
ह्याच्यातलं हे बघा एकदम वर्क मध्ये.
हा.
नाही, ती आता फिक्स केले निघत नाही. फिक्सच का?
त्यांच्याकडे आहे. हो का ह्याच्यातलं टाका, हो का ह्याच्यातलं, हो का हे छान दिसते.
हे टाकू.
हा हा, हे हे
अरे दहा मिनिट झाले आपण येऊन इथं आवडत.
दहा मिनिटात बघा तुम्ही केवढी मोठी शॉपिंग केली, कारण प्राइसेस असे आहेत.
दहा मिनिटात तुला लागला पैशाला.
हे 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 ठेवा, हे हे ठेवा, हे नको आम्हाला.
बायकोसाठी तुम्ही एवढं पण नाही का करू शकत?
हा, हा. हे हे नाही, हे नाही लागत आम्हाला, नाही लागत ते.
ते हा ते घड्या पण ते मी आम्ही मी नंतर येईन, म्हणजे आपण नंतर येऊ घ्यायला परत.
कोणासाठी?
नाही, ती मजाक करते, त्याला मजा करायची सवय ना.
हा का, हे ब्रेसलेट बघा तुम्हाला एकदम छान दिसतो.
अहो पण मी घालत नाही ना असलं काही.
नाही, तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तरी चालेल.
गिफ्टच्या वस्तू नका ना दाखवू तुम्ही, असं गिफ्ट द्यायला नका ना दाखव.
ही सगळं लेडीज आहे का?
हो, लेडीजचं गिफ्ट गिफ्ट तुम्हाला कोणतंही देऊ शकता तुम्ही. एवढं छान छान गिफ्ट आहे आपल्याकडं आणि मी सुद्धा देणार तुम्हाला गिफ्ट आयडिया.
अरे वा, ती लक्षात ठेवा.
हो, कारण मला माहिती आहे लेडीजला काय काय
हो, ही पण छान आहे गळ्यातलं आहे ना, म्हणजे ती आत्ता साहेब म्हणत अं, काय म्हणत होते मध्ये ती.
हा, हे बघा.
अं, हे पण छान आहे.
हे बघा, अमेरिकन डायमंड.
अमेरिकन वरून आले काय बरं?
अमेरिकन डायमंड आहे. हे बघा, कसलं सुंदर आहे ना, एकदम चमकतं. तुम्ही का नाईट मध्ये घाला किंवा डे मध्ये घाला, चमकणार.
नाही, हे द्या, हे सोन्यासारखं दिसतंय ना आपलं उद्याच्याला घालायला मला.
सोन्यासारखं आहे, त्याची पॉलिश जाणार नाही, काहीच नाही.
खरं काय?
होय,
हो.
मग ती बी एक द्या.
अरे वा.
आणि अजून काय अं, हा, अजून काय दाखवा की कॉस्मेटिक सगळं आहे का तुमच्याकडं?
बस ना, हे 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 हे. बस.
हे बघा सेट, आपण रेंट वर सुद्धा सेट देतो.
हा.
भाड्यावर?
हो, दुल्हन सेट आहे हा.
वा, कितीच आहे हे?
किती?
हे पूर्ण सेट तुम्हाला भेटल सातशे सातशे पंचवीस रुपये, म्हणजे सातशे रुपयाला तुम्हाला बसेल. सगळं तुम्हाला ते सगळं म्हणजे अं, बाजूबंद, नथ.
आणि रेंट वर द्यायचं म्हणल्यावर कसं देणार तुम्ही?
रेंटनी काय अं, तीनशे रुपये.
हा का?
हा.
अरे मग बावडा विकत घेतलेला परवडन ना ते.
हा, तेवढं आहे बरं का.
पण लई नाही झालं.
नाव.
ते नवरीच आहे ती.
बरं जाऊ द्या, द्या एवढं आम्हाला पॅक करा.
तुमच्यासाठी छान सेट दाखवते एकदम. हे बघा कसा चमकतोय ना.
हा हा, हे एक पॅक करा. येऊ नको, अं, त्यो होतो का, त्यो त्यो छान दिसतोय.
हो ना.
असं ना.
म्हणजे सगळ्या मॅच होईना असं हो. ही लाल एकच घालतोय ना म्हणलं. हा या. हा, हे एक करा.
अहो, तुम्ही याचे प्राइस ऐकलं ना, शॉकिंग होणार. सहाशे रुपयाचा सेट तुम्हाला फक्त अडीचशे रुपयाला देणार आहे.
काय बोलताय? हे ह्याच्यापेक्षा आहे ना मला ते सोनेरी मध्ये भेटला तरी भारी होईल.
टेम्पल मध्ये का?
हा.
टेम्पल मध्ये तुम्हाला मिळेल ना.
टेम्पल मध्ये, मंदिरामध्ये का?
टेम्पल म्हणजे मंदिर नाही, त्याचं ना वर्क असतं ना, ते टेम्पल मध्ये असतं असं.
बरं जा, पॅक करा एवढं.
बरं चला. हा चला.
करा पॅक.
चला, ए हो, बिल द्या आम्हाला आणि अं, हे बिल भरा, ते आपलं बिल द्या आणि जाऊ द्या, गिफ्ट द्या आम्हाला. तिथे ठेवून बाई.
तीन हजार सहाशे.
वा, क्या बात आहे.
<laughs> तीन
आणि गिफ्ट आम्हाला
गिफ्ट भेटणार ना तुम्हाला.
तीन हजार.
तुम्हाला ह्यातला कोणता परफ्यूम पाहिजे?
भरपूर दिसतो काय?
येऊ घ्या, येऊ. हे चांगलं.
Sweet heart, okay.
हे चांगलं वाटतं बाबा. गिफ्ट घेता असं दोघांची.
जायला. आता एवढे पैसे आले होते का आता ऑनलाईन मारू लागते.
मारा की मग ऑनलाईन. एवढं काय बायकोला घ्यायचंय काय लोकाला घ्यायचंय वय? तुम्ही तर ना.
हे बघा, तुम्हाला निव्याचं मॉइश्चरायझर फ्री आणि मिड नाईटचं परफ्यूम पण फ्री.
हे तीन तीन वस्तू भेटल्या आपल्याला.
घाबरलो ना मग मी.
आ- अहो, आपल्याला तीन तीन वस्तू भेटल्या.
फ्री, अरे वा.
हो.
गुड.
एवढ्या वस्तू फ्री भेटल्या मग तर मी आता काय, मी तर शॉपिंगला येणार, मला दुसरीकडे नेत नाही कुठं. आणि सगळंच भेटतंय ती एका- एकाच ठिकाणी.
तुला बघा झाल्या.
हा, ओके, चालेल, परत नक्की या.
पाचशे रुपये नाही.
<laughs> मग आता ते थोडंफार होत असतं ना इकडं तिकडं. आता दुकानात आलोय म्हणले आपण थोडंफार खायलाच पाहिजे म्हणजे तिकडे.
जाऊ का मग मॅडम?
हो, चालेल. आणि परत तुम्ही येणार ना गिफ्ट घेऊन.
अहो, हे घेऊ द्या की.
किती मग पटापटा.
अहो, ते भरते आता काय तसंच घेऊ.
चालेल. अजून
हो, जाऊ का मग मॅडम?
हो हो चालते. आणि तुम्हाला ते वॉच घ्यायचंय ना गिफ्ट?
ते नंतर येतो मी.
अं, ना अं, ना नाही घ्यायचं त्यांना. काय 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 घ्यायचंय त्यांचं काम सांग.
मी ऑफर करून देते ते ओपन.
नाही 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 आम्हाला कुणाला घ्यायचंय तुम्हाला? उगी येडण येडण करू नका नाही ठीक मी.
तुला तुला का आणीन ना मग तुला का दुसरं कोण आहे? बावड बाई.
चला लवकर.
किती स्वस्त भेटलं दोस्त हे नाही बापा पैसे द्यायचे मला.
हा. मी तीच म्हणते, आता वस्तू स्वस्त भेटल्या, तुम्ही इथं शॉपिंगला येणार, दुसरीकडे मला न्यायचं पण नाही कुठं, कळलंय का?
हा, चला.
हा, एवढ्या भारी भारी साड्या भेटल्यात मला.